टाकणार आहे. आणि ह्यात आहे मोहरी, हे आहे खोबरं. हे बघा तेल टाकले आपण. आता आपण ना यात मोहरी टाकू, जेवढं लागते तेवढं टाकू, लय पण नाही टाकायचं. चांगलं गरम झालं. शेंगदाणा आहे बऱ्यापैकी, मोहरी झाली, शेंगदाणा टाकू, जेवढं लागते तेवढंच टाकू. चांगलं भाजायचं शेंगदाणे. चांगलं भाजत आले. कमी वाटलं तर अजून तुम्ही वरून टाकू शकता. हे लगेच ना हे टाकायचं नाही, जिरे टाकायचं नाही. मी आता जिरे टाकते, कारण लगेच जिरं ना पातळ असते ती, लगेच काळं पडते ते. नंतर मी जिरं टाकते. हे असं आपले ना शेंगदाणे चांगलं भाजलं पाहिजे. तेल गरम आहे ना, त्यामुळे शेंगदाणे भाजते. ते आपलं आहे खोबरं, हे कढीपत्ता आणि खोबरं ते पण टाकायचं. ह्याला पण चांगलं हे करायचं. कढीपत्ता आहे ना त्यामुळे आवाज येतो. चांगलं भाजायचं, त्या तळून घ्यायचं बऱ्यापैकी. जरा गॅस वाढवते म्हणजे हे होऊन जाते. हे आहे चिरमुरे, कोण मुरमुरे म्हणते, कोण लाह्या म्हणते, आम्ही इथं ना चिरमुरे बोलतो. आपलं भाजत आलं, चांगलं भाजायचं. खोबरं ते असते ना, असंच नाही करायचं, चांगलं ना लालसर होऊ द्यायचं खोबरं ते. कढीपत्ता किती सुंदर दिसते ना ह्याच्यात, एकदम मस्त. कढीपत्त्यामुळे एकदम वास पण छान येतो. आपलं लालसर झाले खोबरं. सगळ्यात लास्ट ना लसूण घालायचं. लसूण भरपूर घालायचा. आपण चिवडा करताना ना जेवढा तुम्ही लसूण जास्त घालाल तेवढं चविष्ट होतं बरं का, चवदार झणझणीत.
आपलं लाल झाले, चांगलं भाजलं. आपण हे टाकू तिखट, त्याच्या त्याच्या ह्यानं टाका बरं का. मी दोन तीन चम्मच टाकले. मीठ पण टाकायचे, हळद पण टाकायची. हळद नंतर टाकायची, लवकर टाकले ना तेलात हे होते, काळी पडते, म्हणजे लालसर होते. नंतर टाकल्यावर काय होत नाही. आपण ह्याच्यात मीठ टाकू, ह्याच्यात मीठ टाकूया. तुम्ही बघू शकता मीठ लई ना टाकायचं, नॉर्मल साखर टाकायची, साखर टाकायची. आता आपण ना ते चिवडत कमी वाटते ना मला, म्हणून मी हे केलं. तर झाले, आपण गॅस बंद करू. आता आपण ना हे ह्याच्यात ओतू. गरम असते सावकाश बरं का. गरम आहे तोपर्यंतच ना हलवून घे, सगळे एकत्र लागते. सगळे एकदम व्यवस्थित लागले, कुठं पण जरा हे दिसत नाही. ह्याच्यात ना आपण फरसाणा आणि जरा शेव टाकायची, अजून छान लागते. डाळ पण टाकते ते, पण डाळ माझ्यापाशी अवेलेबल नाही, म्हणजे माझ्यापाशी नाही. तर शेंगदाणा ते जेवढं होतं तेवढंच टाकलं. फरसाणा टाकणार आहे त्याच्या बदल्यात.
बघा तुम्ही किती भारी लागते. आणि खोबरं असंच भाजायचं कधी पण, ह्याच्यातनं हे होते असं ज लालसरच भाजायचं. असं ठेवलं ना मग वास येतो आणि चवीला पण चांगलं लागत नाही, असं छान लागतं. सगळे एकदम परफेक्ट. आता ह्यातच मी फरसाणा टाकलाय, कारण तेल ते असते ना आपलं, तेला मिठाचं असते ना, फरसाण्याला एकदम व्यवस्थित जाते आणि वेस्ट पण जात नाही. धुवून टाकण्यापेक्षा ना असं करून टाकले ना एकदम हे होऊन जाते. ते बघा झालं. म्हणजे आपल्या लहान भुकेच्या तलपसाठी आपण खाऊ शकते, शाळांना मुलांना डब्यासाठी देऊ शकते थोडाफार, त्यांची लहान भूक असते ना, ते पण खाऊ शकतात. आपण पण खायचं, आपल्याला खाऊ वाटलं तरी, सगळ्यांनाच खाऊ वाटते, वाटलं तरी नाही. झणझणीत या सर्वजण खायला. यूट्यूब फॅमिली आवडला तर मला वाटतं नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि छान छान कमेंट करा बरं का, कसं झाला काय झाला. आणि लाईक पण करायला विसरू नका. नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा.